लाडक्या बहिणींनो बँक खाते चेक करा, मकर संक्रांति आधी खात्यात पैसे झाले जमा, यादी तपासा. महापालिका निवडणुकाआधी महिलांना तीन हजार रुपये येणार नाहीत. राज्यातील महापालिका निवडणुकांआधी डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार असल्याचे देखील सांगितले जात होते. मात्र आता महिलांना फक्त एकच हप्ता दिला जाणार आहे. महिलांच्या खात्यात फक्त पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. त्यामुळे महिलांची निराशा झाली आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता हा एकत्रित दिला जाऊ नये यासाठी काँग्रेसने निवडणूक आयोगाकडे धाव घेतली होती. आचारसंहितेच्या काळात अग्रिम स्वरूपाचा लाभ कसा देता येईल असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर आयोगाकडून देखील स्पष्ट भूमिका घेतली आहे. वेळेआधी तुम्ही योजनेचा हप्ता देऊ शकत नाही असं देखील निवडणूक आयोगाने या ठिकाणी म्हटलं आहे. यामुळे आता लाडक्या बहिणींना फक्त डिसेंबरचाच हप्ता मिळणार आहे. आदिती तटकरेंना लाडकी बहीण योजनेबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर त्या काय म्हणाल्या जाणून घ्या की विरोधकांना सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजना ही खटकत आली आहे. महायुतीने सुरुवात केलेल्या या योजनेला घोषित झालेल्या दिवसापासून या योजनेला विरोध झालेला आहे. महिलांसाठी पहिल्यांदाच ही योजना आली आहे. पंधराशे रुपयांचा आम्ही लाभ देऊ असतो. जवळपास वर्ष उलटून गेले आहे. ही योजना आम्ही राबवत आहे. आता ही रेग्युलर स्कीम आहे. आयोगाला या संदर्भात आमच्या विभागाला विचारणा केली होती. या संदर्भातला योग्य तो खुलासा आणि स्पष्टीकरण शासनाच्या माध्यमातून निवडणूक विभागाला आम्ही दिलं आहे. आम्ही कुठेही आचारसंहितेचा भंग करून किंवा निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या नियमांचं उल्लंघन करून आम्ही कुठलीही योजना राबवली नाही. एखादी स्कीम जर महिलांना आनंद देणारी असेल तर त्याचा लाभ जर गरजू महिलांपर्यंत पोहोचत असेल तर एखाद्या गोष्टीवर दहा वेळा आक्षेप घेऊन आपण लाडक्या बहिणींना नाराज करत आहोत असं देखील मला वाटतं, असं त्या म्हणाल्या. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.